घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
ठेवला जगा पुढती साचा जणू प्रगतीचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. तालुका वार या गावाला कोरोना संसर्ग रोगांपासून बचाव व्हावा म्हणून ग्रामपंचायततर्फे ट्रॅक्टरद्वारे करण्यात आली फवारणी. मोते फाउंडेशनतर्फे संचारबंदी काळात भीक मागणारे यांना मास्क व जेवण पाणी बोतल दिले मोफत. ग्रामपंचायत मार्फत फागणे या गावाला कोरोनापासून प्रतिबंध व्हावा म्हणून ट्रॅक्टरद्वारे संपूर्ण गावात केली फवारणी. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा मोतीनगर येथे एक महिन्यापासून दुर्गंधी गटार व नाला नागरिकांनीच केली साफसफाई. मुक्काम पोस्ट वार ग्रामपंचायततर्फे संपूर्ण भारतात कोरोना संसर्गजन्य रोगांपासून संपूर्ण देश व भारत परेशान आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी लॉकडाऊन दिनांक चौदा चार दोन हजार वीस पर्यंत जाहीर केले आहे. कोरोना रोग नष्ट व्हावा म्हणून फवारणी करणे, साफसफाई, स्वच्छता करणे असे उपक्रम राबवण्यात येत आहेत. वार ग्रामपंचायततर्फे सरपंच व ग्रामस्थ यांच्या वतीने संपूर्ण गावात फवारणी करण्यात आली. कोरोना ही साथीचा नायनाट व्हावा यासाठी स्थानिक आमदार कुणालबाबा पाटील, किरण पाटील यांच्या सहकार्याने वार ग्रामपंचायतीला फवारणीचे एक ट्रॅक्टर उपलब्ध करून दिले. त्यानुसार संपूर्ण गावात सकाळपासून फवारणीचे काम सुरूच आहे. यावेळी सरपंच जयश्री दिनेश सिंग गिरासे, उपसरपंच निंबा आहिरे, गटनेते दिनेश इंद्रसिंग गिरासे, ग्रामपंचायत सदस्य धनराज गायकवाड, कपिल माळी, भरत कोळी, दत्तू वाघ, दादा मोरे, विलास पाटील, भिकूबाई माळी, नंदिनी चव्हाण, ग्रामसेवक पी एस I Khairnar, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
गाव वार, सरपंच दिनेश गिरासे आणि माझे उपसरपंच निंबा फुलायरे आणि ग्रामस्थ, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सर्व कर्मचारी कोरोना नियंत्रणात आणण्यासाठी आम्ही गावात आज फवारणीचा उपक्रम राबवला. तर मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, स्थानिक आमदार कुणाल पाटील, किरण भैया यांच्या सहकार्याने जे काही आम्हाला उपक्रम राबवता आला तो उपक्रम आम्ही राबवलेला आहे. आणि कोरोना नियंत्रणात आणण्यासाठी आम्ही उप वेगवेगळे उपक्रम राबवू. मास्क वगैरे वाटप, साबण वगैरे, डेटॉल साबण वगैरे आम्ही ठिकठिकाणी जनजागृतीसाठी आमचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य व सरपंच हे सर्व गावात सतर्क आहेत. गाव लॉक केलं, आमच्या गावातून कोणी बाहेर जात नाही, बाहेरच्या माणसाला आम्ही तपासणी केल्याशिवाय आत येऊ देत नाही. असा आमचा उपक्रम राबवणं चालू आहे आणि याच्या पुढे पण आम्ही असंच काळजी घेऊ. वार.
धुळे शहरात कोरोना व्हायरस संसर्गजन्य रोगाने संपूर्ण देशात भारतात थैमान घातले आहे. म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एकवीस दिवसासाठी लॉकआउट संचारबंदी लागू केली आहे. अशा वेळेस संचारबंदी काळात भीक मागणारे किंवा काही न काम करणारे असे गरीब दुबळे यांच्यावरती उपासमारीची वेळ येते. अशा वेळेस मोहिते फाउंडेशनतर्फे प्रभात चॅनलचे मालक दिलीप मोहिते यांच्यामार्फत मास्क व जेवण यांना देण्यात आले. मोदी साहेबांनी तसे आवाहन केले आहे, जे दानशूर किंवा मदत करू शकतात त्यांनी अशा महामारीची वेळी सहकार्य करावे. म्हणून आज दुपारी दिलीप मोहिते व त्यांच्या धर्मपत्नी मोहिते मॅडम यांनी अगोदर सर्व भीक मागणारे यांचे पाण्याने हात धुतले, त्यानंतर मास्क देऊन त्याला बांधण्यास सांगितले, त्यानंतर पोळी भाजी व पाण्याची बोतल वाटप केली आणि त्यांनी आवाहन केले, संचारबंदीचे सर्वांनी पालन करावे व एकवीस दिवस घरातच राहावे, म्हणजे कोरोना आजाराला पळून जाण्यास मदत होईल, असेही त्यांनी एक आवाहन केले. यावेळी दिलीप मोहिते व त्यांची पत्नी मोहिते मॅडम उपस्थित होते.
दिलूची पुण्याई आम्हा माणूस की देई, त्यांनी स्वीकारला मार्ग नवा, साऱ्या समाजाला खाना हवा, साऱ्या समाजाला खाना हवा. माझ्या दिलूची पुण्याई आम्हा माणूस की देई. जय भीम, जय भारत.
करोना व्हायरसने थैमान घातलेलं आहे आणि महामारी घोषित व्हायला पाहिजे, पण ती अजून झालेली नाही आहे आणि ती लवकरच होईल. आपण बऱ्याचशा बातम्या न्यूज चॅनलवर व सर्व ठिकाणी पाहत आहोत की भारत हा आपला एकशे तीस कोटीची लोकसंख्या असलेला देश आहे.
आणि या देशामध्ये प्रत्येकजण आपल्या परीने व सक्षमतेने बरोबर आहेत. आणि पंतप्रधानजी नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की प्रत्येक घरवाल्याने एकाने जो सक्षम असेल त्यांनी नऊ घरांना अडॉप्ट करायचं आहे आणि नऊ घरांना त्यांनी अन्नधान्य पुरवायचं आहे. रजत शर्मांचं मी काल एक ते दीड तासाचं पूर्ण स्पीच पाहिलं. त्यांनी आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यावरही त्यांनी थोडीशी टिप्पणी केलेली होती. पण मला माननीय भारत देशाचे नरेंद्र मोदी पंतप्रधान यांना एक सांगावीशी इच्छा वाटते की भारत देशामध्ये आज आपले जेवढे पण सांसद आहेत, एम एल ए आहेत, नगरसेवक आहेत, जर आपण त्यांचा एका वर्षाचा निधी जो आमचा पैसा आहे, आमच्या नागरिकांचा पैसा आहे, एकशे तीस करोड जनतेचा तो पैसा आहे, जर तो पैसा आज संपूर्ण या भारत देशामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या राज्यामध्ये, या ज्या शहरामध्ये, ज्या ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल नसेल या मेडिकल कॉलेज नसेल त्या ठिकाणी जर त्या पैशाचा उपयोग केला तर फार बरं होईल. कारण की ह्या एका आजाराने आज देशाला समजावून दिलेलं आहे माणुसकी काय आहे. आणि याच्यातूनच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य लक्षात येतं की शिकाल तर टिकाल. प्रत्येक भारतवासियांनी एक मीटरचं अंतर राखा आणि बाहेर निघू नका. बाहेर निघण्याचं मुख्य कारण असेल तरच बाहेर निघा. मी आपल्यासोबत सर्वांना मोहिते फाउंडेशनच्या वतीने आज जो छोटासा मी कार्यक्रम केला, मी काय मोठा नाही आणि या कार्यक्रमाने काही मी मोठा होणार नाही, पण मी माझं देशाचं आणि माझं जे देणं लागतं म्हणून मी हे माझं कर्तव्य केलेलं आहे. तसंच आपण सगळ्यांनी करावं, घरात बसावं आणि आपल्याकडनं जे शक्य होईल ते बाहेर येऊन मदत करा, एवढीच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. संपूर्ण देशात व भारतात कोरोनाची साथ सुरू आहे. त्याची फागणे गावाला झळ बसू नये म्हणून ग्रामपंचायत मार्फत ट्रॅक्टरद्वारे फवारणी केली जात आहे. माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी एकवीस दिवसासाठी संचारबंदी म्हणजे लॉकडाऊनची घोषणा केली आणि कलम एकशे चौवेचाळीस कायदा लावून संचारबंदी करण्यात आली. कोरोना या आजाराने भयंकर रुद्ररूप धारण केले आहे. आपण देशवासियांचे कसे नागरिक या आजारापासून मयत होत आहेत. आपल्या भारतात अशी परिस्थिती येऊ नये म्हणून लॉकडाऊन करण्यात आले आहे. तसेच फागणे येथील आरोग्य केंद्रात अधिकारी व कर्मचारी हे थांबत नाही अशा बातम्या प्रसारित झाल्यात. त्यावरही सरपंच गोकुळ सिंघवी यांनी खुलासा केला. आरोग्य कर्मचारी व अधिकारी हे गावात कोरोनाचे शिक्के मारण्याचे काम सुरू होते असेही खुलासा त्यांनी केला. यावेळी लोकनियुक्त सरपंच गोकुळ संघवी, कैलास पाटील, ग्राम सदस्य विक्रम सूर्यवंशी, भास्कर सूर्यवंशी, नागराज पाटील, भुरा आबा, सो नीता पाटील फागणे, पोलीस पाटील समाधान सूर्यवंशी, कोतवाल गोपीचंद पाटील आदी ग्रामस्थ फवारणी करतेवेळी उपस्थित होते.
संपूर्ण देशामध्ये कोरोनाचं जे साथ चालू आहे त्याच्यासाठी उपाययोजना म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र, आरोग्य अधिकारी आणि गावातील सगळे सहकारी यांच्या सल्ल्याने गावात फवारणीचं काम चालू केले आहे गेल्या दोन दिवसापासून. अजून दोन तीन दिन दोन ते तीन दिवस लागतील. गाव मोठे आहे आमचं, साधारणतः एका ट्रॅक्टर एकच आहे मिळालेलं, त्याच्यामुळे तीन चार दिवसात संपूर्ण गाव गावात फवारणी होऊन जाईल.
गावकऱ्यांना काय अपील करणार तुम्ही?
गावकऱ्यांना हेच अपील करतो की आपण गर्दी करू नये, घराच्या बाहेर निघू नये. जे बाहेरगावाहून आलेले आहेत त्यांच्या हातावर क्वारंटाईनचे शिक्के मारलेले आहेत की एखादा नजर चुकीने राहिलेला असेल तरी त्याने आपण स्वतःहून घराच्या बाहेर निघू नये, गर्दी करू नये, जीवनावश्यक वस्तूच्या दुकानावर सुद्धा गर्दी करू नये. सगळ्यांनी सहकार्य करावं एवढीच सगळ्या गावी आहे. त्या दिवशी जे काही लोक गेले असतील तिथं प्राथमिक आरोग्य केंद्रात, त्यावेळेला ती बंद अवस्थेत असेल, परंतु त्यावेळेला ते संपूर्ण स्टॉप गावात क्वारंटाईनचे शिक्के मारत होते. त्या त्या भागातले लोकप्रतिनिधी, काही पोलीस पाटील, सरपंच हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. त्यांचं काम चांगल्या पद्धतीने चालू होतं. गेल्या आठ दिवसापासून ते रोज सकाळ ते संध्याकाळपर्यंत काम करतायत. सकाळी साडेआठ नऊ वाजता ऑफिसला येत आहेत, ग्रामपंचायतला पण येत आहेत. ग्रामपंचायत आणि पी एस सी सेंटरचे एकमेकांशी स विचारविनिमय करून योग्य ती तजवीज करतायत. सामुग्री कमी आहे आणि काही अडचणी अशा आहेत की आम्हालासुद्धा शहरात जाऊन ती वस्तू मिळत नाही किंवा जाता येत नाही, त्याच्यामुळे थोडंसं मागं पुढं होतं आहे की तीसुद्धा गावकऱ्यांना विनंती आहे की थोडाफार ॲडजस्ट करायचं आहे आपण पण आपलंच सगळ्यांचं गाव गावाचं काम म्हणजे आपलंच काम आहे असं समजून सगळ्यांनी सहकार्य करायचं एवढीच.
आता आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमी.
धुळे शहरातील मोतीनगर प्रभाग क्रमांक पंधरा येथे जवळजवळ एक महिन्यापासून मनपाचे कर्मचारी येत नसल्याने गटारे व नाल्या गंदगीने वाहत आहेत. कोरोना व्हायरसची साथ जोरात सुरू आहे. माननीय मोदी साहेब जे काही लॉकडाऊन केले ते अतिशय अभिनंदनीय आहे, कारण नागरिकांचा एक एक जीव महत्त्वाचा आहे, त्यांचे आम्ही स्वागत करतो. परंतु आरोग्य कर्मचारी, मनपा कर्मचारी यांनी तर जनतेची सेवा करणे गरजेचे आहे. बऱ्याच वेळा आम्ही सर्वांनी तक्रारी केल्या, प्रत्यक्ष भेटलो, त्याचाही काही उपयोग झाला नाही. शेवटी आम्ही मोतीनगरमधील नागरिकांनीच अति दुर्गंधी वाहणारे गटारी व नाले स्वतः साफ केले. आमची मनपाला एवढीच विनंती आहे, एकदा तरी सफाई कामगारांना पाहणीसाठी पाठवून साफसफाई करून घ्यावी, एवढीच मोतीनगर रहिवाशांची मागणी आहे.
आज आम्ही मोतीनगर प्रभाग क्रमांक पंधराचे रहिवासी गेल्या एक महिन्यापासून या भागातले गेल्या एक महिन्यापासून या भागातली गटार ही चोकअप झालेली आहे, ब्लॉक झालेली आहे. कित्येक वेळा नागरिकांनी नगरसेवकांना, अधिकाऱ्यांना इथं सांगितलं ही गटारी संदर्भात, परंतु कोणीही याकडे लक्ष देण्यास तयार नाही.
आणि आता शासनाने, केंद्र सरकार व राज्य शासनाने कोरोना व्हायरसमुळे लॉकडाऊन केल्या कारणामुळे आणि हे गटारीचं जास्तच घाण साचल्यामुळे त्याचा मैला जो हा वरती वाहतो आहे आणि याच्यामुळे नागरिकांच्या आरोग्यालाही धोका निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. कित्येक वेळा आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांनाही सांगितलेलं आहे, पण त्यांनी कानाडोळा केला. आज दिनांक आम्ही पंचवीसला सर्व गल्लीतले कार्यकर्ते, मोठे वयोवृद्ध नागरिक वगैरे यांना सोबत घेऊन सदरील गटारीची आम्ही स्वतः स्वच्छता करत आहे. यामुळे की महापालिका असून नसून काय फायदा? महापालिका नागरिकांकडनं सक्तीने कर वसूल करते, सर्व प्रकारचे स्वच्छता कर वगैरे आदी, परंतु सुविधा देण्यासाठी असमर्थ ठरत आहे. यामुळे याचा एक प्रकार आहे की महापालिका अस्तित्वात नसून बी आणि असून बी काही फायदा नाही नागरिकांसाठी. तरी आम्ही आपल्या माध्यमातून, वृत्तपत्रांच्या माध्यमातून, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून हे आम्ही सांगू इच्छितो की बा आपण आपल्या परीने व शासनाला जागे करण्याचं काम करावं, एवढंच आम्ही आपल्याला सांगू.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.